नमस्कार. विद्युत चुंबकीय प्रेरण हा काय प्रकार असतो आपण आज समजून घेणार आहोत. तुम्ही लगेच म्हणाल की कोणता चुंबक कसले विद्युत प्रेरण देतोय काही समजत नाही. लगेचच विषयाला हात घालू. तुमच्या डोक्यावरती एखादा पंखा असेल किंवा तुमच्या हातामध्ये एखादा स्मार्टफोन असेल, त्या स्मार्टफोनला लागणारी ऊर्जा किंवा पंख्याला लागणारी ऊर्जा येते कुठून? पंखा गोल फिरतोय पण त्याला ढकलतंय कोण? तुम्ही म्हणाल की हे सोपं आहे, आम्ही चार्जर भिंतीमध्ये खुपसतो आणि तिकडनं ऊर्जा येते आणि भिंतीला तारांमधून ऊर्जा येते. ही जे या सगळ्या तारा जाऊन एका मोठ्या जाड तारेला जाऊन चिकटतात आणि ती जाड तार डोंगर, नद्या ओलांडून या विद्युत निर्मिती केंद्रांमध्ये जाऊन पोचतात. विद्युत निर्मिती केंद्रांमध्ये जसं पवनचक्की असेल जिथं वाऱ्यामुळे ऊर्जा मिळते, धरण असेल की जिथं पडणाऱ्या पाण्यामुळे ऊर्जा मिळते, किंवा अणुऊर्जा, आणि आम्ही मोबाईल चार्ज करतो. या तिन्ही गोष्टींमध्ये ना एक साधर्म्य आहे, जरी वेगवेगळ्या वाटल्या तरी, की या तिन्ही गोष्टींमध्ये एक असं यंत्र वापरलं जातं की जे गोल फिरणाऱ्या चक्क्यांना, पात्यांपासून वीज तयार करतं आणि त्या विजेचा पुढे जाऊन आपण वापर करतो. जसं विजेला आपण मोटरला जोडतो आणि मोटरपास मोटरचा वापर करून आपण पंखा चालवतो, मिक्सर चालवतो. पण तुम्ही म्हणाल थांबा, धरणामध्ये कुठली आली आहेत पाती? धरणामध्ये आहेत ना, पाणी पात्यांवरती चक्क्यांवरतीच सांडतं आणि त्या चक्क्या फिरल्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळते. आणि आण्विक ऊर्जासुद्धा जरी अणुपासून येत असली तरी त्याचा वापर पाणी गरम करून, पाणी उकळून त्याच्या वाफेनं चक्क्या फिरवून तिथनं वीज निर्माण करण्यामध्ये होतो. म्हणजे ह्याचा अर्थ काय की हालचालीपासून वीज तयार केली जाते आणि त्या विजेचा परत वापर करून आपण हालचाल परत निर्माण करू शकतो. मग ह्यातच तर गंमत आहे की हालचालीपासून वीज तयार कशी होते आणि विजेपासून परत हालचाल कशी होते. आपण आज यातल्या एका घटकाबद्दल शिकून घेणार आहोत की हालचालीपासून वीज तयार कशी होते. पण गोष्ट आपण पहिल्यापासून सुरू करूया, कारण की एकेकाळी हे काही नव्हतं, धरणं नव्हती, तारा नव्हत्या, मोबाईल नव्हते. त्या काळी लोक घोड्यावरती इकडे तिकडे जायचे, कंदिलामध्ये अभ्यास करायचे, बातम्यांसाठी वर्तमानपत्राशिवाय पर्यायच नव्हता. अशी एकोणीसाव्या शतकातली ही गोष्ट आहे. तेव्हा ना वीज आणि चुंबक या दोन गोष्टी वेगवेगळ्या समजल्या जायच्या. विजेचे परिणाम, चुंबकाचे परिणाम, घटना या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी होत्या. जी आकाशातनं पडते ती वीज, किंवा ज्या ईल प्राण्याला हात लावल्यावर शॉक बसतो ती वीज. आणि अजूनही गोष्टीत जसं तुम्ही कंगवा डोक्यावरनं जोरजोरात फिरून कागदात कागदाच्या कपट्यांच्या जवळ नेला की ते उड्या मारायला लागतात. या तीन गोष्टी जरी वेगवेगळ्या वाटल्या तरी त्यांच्यामध्ये एकच परिणाम आणि घटना आहे हे लोकांना समजू लागलं होतं. आणि चुंबकाच्या बाबतीत चुंबक असे आहेत की जे लोखंडाला आकर्षित करतात, अजून काही धातू आहेत ज्यांना ते आकर्षित करतात. त्यांच्यापासून आपण दिशादर्शकं बनवली की आपल्याला उत्तर दक्षिण कुठल्या दिशेला हे कळू लागलं, किंवा कारण की पृथ्वीला एक चुंबकीय क्षेत्र आहे असं आपल्याला जाणवलं.
पण ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या नाही आहेत हे नंतर आपल्याला कळणार आहे. मग वोल्टा आला. वोल्टानं काय केले, त्याचे मित्राशी भांडण चा भांडण चालू होते आणि त्यानं एक विद्युत घट बनवला, म्हणजे बॅटरी बनवली. विद्युत घटामध्ये धातू आणि रसायने वापरली आणि मग जेव्हा त्यानं तारा जोडल्या तेव्हा त्या तारेमधनं वीज वाहू लागली, विद्युत प्रवाह वाहू लागला. तुम्ही म्हणाल की तेव्हा तर दिवे वगैरे काही नव्हतं, तर मग विजेचं केलं काय? तेव्हा ना जीवशास्त्रामध्ये लोकांना खूप रस होता या सगळ्या गोष्टींचा, कारण की आपले स्नायू विजेच्या छोट्या छोट्या अंशानं चालतात. तर बेडकाच्या स्नायूंना ते विजेचे थोडेसे झटके देऊन त्याला ते स्नायू हलताना ते बघत होते, म्हणून त्यांना तो विद्युत घट बनवला. मग बाकी लोक पण याचा अभ्यास करू लागले. जसं आला अर्स्टेड. अर्स्टेडला चुकूनच एकदा असं दिसलं की त्यानं विद्युत ज्या तारेमधनं विद्युत प्रवाह जात होता, समजा ही ती तार आहे ज्यातनं विद्युत प्रवाह जातोय, तर त्याच्या जवळ गेलं त्याला दिसलं की त्याची जी दिशादर्शकाची सुई होती, जी उत्तरेकडे जिनं बाण केला पाहिजे, ती हलू लागली. हे खूप नवल होतं त्याच्यासाठी. त्याने याचा अभ्यास करायला सुरुवात केली आणि त्यानं लोकांना सांगायला सुरुवात केली. लगेचच अम्पेअरने सगळे नियम शोधून काढले की कुठल्या दिशेला प्रवाह विद्युत गेल्यावरती काय परिणाम होतो, मग त्याच्या आजूबाजूला चुंबकीय क्षेत्र निर्माण होतं, मग ते त्या तारेपासनं किती दूर गेल्यावर किती कमी होतं आणि कुठल्या दिशेला वगैरे, हे सगळे त्यानं नियम शोधून काढले. जर दोन तारांमध्ये समान दिशेला विद्युत प्रवाह जात असेल तर ते एकमेकांना आकर्षित करतात आणि जर दोन तारांमध्ये विरुद्ध दिशेला विद्युत प्रवाह जात असेल तर त्या एकमेकांना ढकलतात एकमेकांपासून. मग आता मंचावर फॅरेडेचा प्र प्रवेश होतो. हे आपल्या नाटकातलं प्रमुख पात्र आहे. फॅरेडेनं काय प्रयोग केला की त्यानं एक कडं घेतलं, लोखंडाचं जाडजूड कडं घेतलं, एका बाजूला त्यानं गुंडाळलं, तारा गुंडाळल्या आणि त्याला त्यानं विद्युत घट लावला आणि दुसऱ्या बाजूला त्यानं हे एक यंत्र लावलं. जे यंत्र काय करतं की जर एका बाजूनं विद्युत प्रवाह जात असेल तर त्याची सुई एका बाजूला जाते आणि जर दुसऱ्या दिशेनं जात असेल तर त्याची सुई दुसऱ्या दिशेला जाते. तर त्याची अपेक्षा काय होती तर वेगळी काहीतरी होती, पण त्याला दिसलं असं की जेव्हा त्यानं बॅट विद्युत घट जोडला या ठिकाणी तारेला, आणि हे लक्षात घ्या की इथे मध्ये तार नाहीये, हे जाडजूड लोखंड आहे, तर नुसतं जोडून ठेवलं त्याला काही फरक दिसला नाही. पण त्याला एक गमतीशीर गोष्ट काय दिसली की जेव्हा तो जस्ट जोडे स्पर्श करे तेव्हा इथे या सुईमध्ये थरथर दिसे, एका दिशेला ती कल्याण परत येई, आणि जेव्हा तो जेव्हा तो ती तार काढायचा तेव्हा परत दुसऱ्या दिशेमध्ये सुई कलायची. आणि हे त्यानं बरोबर हेरलं की हा काहीतरी नवीन प्रकार आहे. फॅरेडेबद्दल मी तुम्हाला थोडं सांगतो की तो माणूस असामान्य होता. त्याला शाळेमधले कॉलेजमधले असे शिक्षण नव्हते. तशा अर्थानं बघायला गेलं तर त्याला अशिक्षितच लोक म्हण म्हणतील, पण तो किती महान माणूस होता. त्यानं भांडी विसरण्यापासून त्यानं मोठ्या मोठ्या प्रयोगशाळांमध्ये काम करायला सुरुवात केली आणि हळूहळू त्याचं नाव इतकं मोठं झालं, त्याला लोक बोलवून त्याची भाषणं ऐकायचे आणि अजूनही कधीच त्याची ख्याती लयाला जाणार नाही. तर त्याला हे दिसलं इथे बरोबर की इथे काहीतरी आहे जे आपण अजून खोलात जाऊन बघितलं पाहिजे. मग त्यानं अजून प्रयोग केले. त्यातला हा एक प्रयोग आहे. हे एकच प्रयोग मी दोन वेगळ्या प्रकारे दाखवलाय. हे जे मी तुम्हाला यंत्र दाखवलं की जर प्रवाह एका दिशेने जात असेल तर बाण एका दिशेला जातो, उलट्या दिशेला जात असेल तर बाण दुसऱ्या दिशेला जातो. आणि हे जे कडं आहे ते एका चालक धातूचं आहे, म्हणजे ज्यातनं प्रवाह जाऊ शकतो, जसं तांब्याचं असेल. आणि या कड्यामध्ये आपण काय केलं की दोन एल ई डी लावलेत. जर एका दिशेनं प्र प्रवाह जात असेल विद्युत प्रवाह तर हा एल ई डी लागेल आणि त्या दिशेने जात असेल तर हा एल ई डी लागेल. एल ई डीचं असं असतं, एकाच दिशेला ते लागतं. आणि एक भला मोठा चुंबक फॅरेडेनं घेतला. तो चुंबक जेव्हा तो जवळजवळ आणायला लागला, जर नुसताच ठेवलं तर काहीही प्रवाह दिसणार नाही कुठेही, पण तो जर अचानक जर पुढं सरकवला तर अचानक ती सुई हले, आणि जो उलट्या दिशेला परत खेचला तर सुई दुसऱ्या दिशेने हले. आणि मोठा चुंबक आणला तर सुई जास्त जोरात हले, किंवा चुंबक जोरात पळवला की सुई जास्त जोरात हले. हा फॅरेडेचा नियम आहे की हलणारा चुंबक किंवा बदलणारं चुंबकीय क्षेत्र हे एक प्रकारची विद्युत निर्मिती करतं, विद्युत प्रवाह निर्मित किंवा विद्युत क्षेत्र बनवतं. आणि ते क्षेत्र गमतीशीररित्या असं गोल असतं. अर्थातच तुम्ही कुठल्या दिशेला हा चुंबक हलवता त्याच्यावरती ते कुठल्या दिशेला आहे हे कळतं, पण ते असं गोल असतं. मग शेवटी कोडे सुटले. चुंबकीय क्षेत्रानं नव्हे, त्या चुंबकाने ते होत नव्हते, तर त्यातल्या बदलाच्या गतीने, म्हणजे चुंबकीय क्षेत्र काय गतीने बदलतं त्यामुळे विद्युत बळ आणि प्रवाह निर्मित होत निर्मिती होते. म्हणजे हा जो तुम्हाला चुंबक दिसतोय त्याच्यामधनं असे क्षेत्र निर्माण झालेले असते आणि जसे जसे तुम्ही चुंबकापासून दूर जाता तसे ते क्षेत्र हळूहळू कमी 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 होत जाते आणि जवळजवळ ते जास्त असते. म्हणजे जेव्हा तुम्ही हा चुंबक या कड्याच्या जवळ आणता तेव्हा त्याच्यामधनं ज्या या ज्या रेषा जात आहेत बळाच्या त्या वाढतात आणि त्यामुळे याच्यामध्ये एक प्रकारचं इल विद्युत बळ तयार होतं. आणि फक्त असं नाही आहे की वाढण्यामुळेच, तुम्ही जर तो चुंबक दुसऱ्या दिशेला हलवला म्हणजे ते बळ कमी केलं, जे आहे तिथनं खाली आणलं, तर दुसऱ्या दिशेनं विद्युत प्रवाह वाहतो. तर थोडक्यात सांगायचं झालं तर विद्युत भार म्हणजे इलेक्ट्रिक चार्ज याच्यामुळे विद्युत क्षेत्र बनते, हे तर माहिती आहे, कुलमचा नियम. पण जेव्हा विद्युत भार आपण बदलतो म्हणजे तो हलवतो एका जागेवरनं, म्हणजे विद्युत प्रवाह निर्माण करतो, तेव्हा त्याच्यापासून चुंबकीय क्षेत्र तयार होते, जो अर्स्टेडला जे जाणवले, जे अम्पेअरने ज्याचे नियम केले. आणि फॅरेडेला काय जाणवलं की हे चुंबकीय क्षेत्र जेव्हा तुम्ही बदलता तेव्हा परत विद्युत क्षेत्र तयार होतं. हा नियम आज आपण शिकलो की चुंबकीय क्षेत्र बदलण्याने आणि त्याच्या बदलाच्या गतीमुळे विद्युत क्षेत्र तयार होते. तुम्ही मला अजून एक गंमत म्हणून विचारू शकता की जसा विद्युत भार विद्युत विद्युत क्षेत्र बनवतो तसा कुठला चुंबकीय भार असतो का? आणि जर बदलणारे चुंबकीय क्षेत्र विद्युत क्षेत्र बनवू शकते तर बदलणारे विद्युत क्षेत्र चुंबकीय क्षेत्र बनवू शकते का? दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर सोपं आहे, मी लगेच सांगतो की हो, बदलणारे विद्युत क्षेत्र चुंबकीय क्षेत्र बनवते, फक्त आपण या व्हिडिओमध्ये आज त्याच्याबद्दल बोलणार नाही आहोत. आणि चुंबकीय भाराच्या बाबतीत नसतो असं दिसून आलंय की विद्युत भाराच्याच गतींमुळे आणि त्यांच्याच गोल गोल फिरण्यामुळे, पुढे मागे जाण्यामुळे चुंबकीय क्षेत्र बनतात. चुंबकीय भार असू शकतो, गणितात बसू शकतो, फक्त तो नाहीये, नाही सापडला. तर जे आपण मगाशी बघितलं होतं की हालचालीपासून वीज तयार होते आणि विजेपासून परत हालचाल आपण बनवू शकतो, त्याचं जरा बदलूया आणि ते असं लिहूया की हालचालीपासून जनित्र वापरून वीज तयार करू शकतो आणि विजेचा वापर मोटरमुळे आपण परत हालचाल तयार करू शकतो. आणि जनित्र आणि वीज, मोटर या दोन एकच गोष्टी आहेत. तुम्ही जर एक मोटर विकत आणली जवळच्या इलेक्ट्रॉनिक दुकानामधनं आणि ती बॅटरीला लावली तर अर्थातच ती फिरायला लागते. पण तुम्ही ना त्याला एल ई डी जोडून बघा आणि ही चक्की फिरवा हातानं जोरात, एल ई डी तुम्हाला हलकासा पेटताना दिसेल. म्हणजे मोटरचाच वापर आपण जनित्र म्हणूनही करू शकतो. झाला धडा, भेटूया परत. Thank you.